मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या हप्त्याचा लाभ आजपासून लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांची प्रतीक्षा आता संपली आहे. आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, तसेच ज्या महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा निधी जमा व्हायचा बाकी आहे, त्या महिलांनी आजपासून 3 दिवस आपले खाते आणि मोबाईलवरील मेसेज तपासायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याची खात्री पटेल. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती. मात्र या 3 दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. त्यानंतर आता आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांनी आता खाते तपासायला सुरुवात करा. पण सध्या अनेक लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम आहे की नेमके किती पैसे त्यांच्या खात्यात येणार आहेत. काहींना वाटतंय फक्त 1500 रुपये, तर काहींना वाटतंय 4500 जमा होतील. त्यामुळे नेमक्या कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर का आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता ज्या महिलांनी 31 जुलै आधी अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज देखील मंजूर झाले होते, त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी म्हणून 3000 रुपये जमा झाले होते. या योजनेत दरमहा 1500 रुपये दिले जातात, पण या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये देण्यात आले होते. आता ऑगस्टपर्यंतचा निधी या महिलांना मिळाला होता. आता उरला फक्त चालू असलेला सप्टेंबर महिना. त्यामुळे या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. तर मग 3500 कोणाला मिळणार? ज्या महिलांना जुलै आधी अर्ज भरता आले नव्हते, तसेच अर्ज भरून देखील मंजूर झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात हे 4500 जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे हे जमा होणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात एकही रुपया आला नाही, अशा महिलांच्या खात्यात 4500 जमा होणार आहेत. ज्या महिन्यात अर्ज त्याच महिन्यात लाभ. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आत्तापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा. मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहेत, असे आदिती मॅडम यांनी सांगितले आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर इतक्या महिला ठरल्या लाभार्थी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंतर्गत आत्तापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला होता. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला. त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती आदिती मॅडम यांनी दिली. सप्टेंबर असेल किंवा आत्तापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही आदिती मॅडम यांनी स्पष्ट केले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला किंवा ह्या व्हिडिओमधली माहिती कशी आवडली ती तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.